हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज खाणार आहे कलिंगड दोन.
तर मित्रांनो, आज आपण कृष्णाला कलिंगड खायला लावणार आहे. कृष्णाला म्हणजे इकडं राधा, वमा आणि कृष्णा ह्या तिघांना मिळून ही दोन कलिंगड खायच्यात.
बोमा, मी रेस.
असा ह्यांचा आहे चॅलेंज. हा.
दाजा.
हा.
याच्यात रेस लावणार.
ही आहे ह्यांचं चॅलेंज. कोण सगळ्यात आधी कलिंगड कोण जास्त खातंय, ह्यांना सगळ्यांना मी वाटून देणार आणि बघू कोण सगळ्यात जास्त खातंय.
असं दाजा. दाजा, दोन दोन.
हा, दोन दोन, तीन तीन, बघू कोण सगळ्यात जास्त खातंय.
दाजा, दाजा.
आणि जे सगळ्यात जास्त खाईन त्याला भेटणार उद्याच्याला गिफ्ट.
उद्याच्या.
हा, उद्याच्याला, कारण आता अंधार झालाय, आता अंधार झालाय म्हणून उद्याच्याला गिफ्ट.
देतच नाही दाजा. दाजा.
तर चला आपण ह्यांचा रेस, ह्यांचं चॅलेंज चालू करू.
दाजा, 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 मी जिंकतच नाही.
कलिंगड खायचं. हा हा, तू जिंकत नाही, मला माहित आहे ती.
मला माहिती.
हा, तर चला आपण स्टार्ट करू यांचं कलिंगडाचं चॅलेंज.
मी दाजा.
तर चला आता आपण कापू ही दोन्ही पण कलिंगड आणि ह्या तिघांना देऊ आपण.
ऍक्शन. My God.
तर चला आता आपण कलिंगडाचं घेऊ मापात तुकडं घेऊन,
तुकडं कापू.
तुकडं कापून घेऊ.
आधी तुकडं कापू. बघा, शंभूदाजा आपला तुकडं करतोय. शंभूदाजा, मला चाकू दे. दाजा, दाजा, दाजा.
तर मित्रांनो, इकडं आता आपण एक कलिंगड कापलंय आणि एका कलिंगडाच्या सहा फोडी केल्या तर आणि ह्यांना देऊ आता आपण. हो,
मेरो
ही
मेरो
आणि धर
मला आधी मम्मी घे.
आणि ही. तर अशा आपण ह्यांना तिघांना तीन फोड्या दिल्या तर कलिंगडाच्या कापून. ए थांबा की, स्टार्ट नाही गेला अजून, थांब. ए हा वा थांब, ए यार थांब की.
बी खाते मी. एक नंबर.
तर आता ए इकडे बघा. ए काय तुला बी काढायच्यात का? इकडे बघा, तुमचा फोटो काढू दे एक. इकडे बघ.
हो.
हा, काढला फोटो. तर आता कलिंगड खायला स्टार्ट करायचं आणि जी सगळ्यात आधी खाईन ही तीन पण देणार आहे. आणि ही तीन पण खाल्लं अजून तर ती कलिंगड आहे आपलं, ती पण कापू आणि ती पण खाल्लं तर मग अजून कलिंगड आणू आपण. तुम्ही फक्त खावा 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 खावा. बघू कोण सगळ्यात जास्त फास्ट खातंय कलिंगड. कृष्णा कस काय खातोय? अरे तुझं तर एवढंच संपलंय, कधी व्हायचं ओक्यानं संपवाय आणलं. राधो खा.
ह्यानं तर संपवलं सगळं, खाली सांडून सगळं. खा खा, बघ तुला लगी रेडीच आहे दुसरं द्यायला, तू खा. आणि तुला गिफ्ट दिलेला शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकतो तुझ्या चॅनलवरती. खा खा तू खा. अगं राधू कधी संपायचं हो, ह्यानं संपवलं. तुम्ही लागा बारीक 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 घास घेताय, ह्याने बघा कसं काय खाल्लं एकदम खरडून. खा खा किसना खा. किसनाने एक संपवलंय, आता किसनाला दुसरं. हे नाही जा मोठं दे. लई पटापटा खातोय काय, धर खा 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 खा, चल खा. ह्या दोघांच्या अजून तीच चाललंय ते, ह्या दुसरं घेतलं खायला. खा तू, जनावरच आहे लागा. कसा खातोय कसा हा? ह्या दोघांचं अजून संपलं पण नाही, तू संपून दुसरं संपवाय आणलं. हा होय, तू जिंकला होय. बघू की कोण जिंकतंय आपण.
ते जिंकला ना, ते हारला मग.
हा, खा की खा की खा. वा मग कधी संपायचं र तुझं तर? हा राजूचं तरी संपाय आलं, तुझं तर तेवढं पण नाही. तर इकडे तिघ खात्यात कलिंगड आणि किसना एकदम कच काढून खातोय, काहीच सोडा नाही. किसना दुसरं घेतलंय किसनानी आणि दुसरं पण त्याचं अर्ध संपवलं त्यांनी. आणि इकडे राजूचं अजून आताशी एक संपलंय आणि वामाचं तर अर्ध पण नाही संपलं अजून. <laughs> वामा तू राजूनी घेतलं दुसरं. राजू संप पडेच नौखी संपवाय आणलं ह्यानी. कसं खातंय बघ ती, पटा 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 पटा. दोघांनी खाल्ल्या तर कृष्णाचं हे अर्ध संपलंय, राधूने दुसरं घेतलंय खायला, राधूचं पण एक संपलं आणि वामाचं अजून अर्ध पण नाही संपलं. कसं व्हायचं वामा तुझं? गिफ्ट पाहिजे का नाही उद्या? लवकर खावा. आप आलं इकडं बघा हे किती कलिंगड खातंय.
आपा, मी लय संपवलं.
अरे तो लय संपलं पण मला का मी आणून मला एक फोन नाही का मी आणून
दुसरं.
थांबा थांबा थांबा, तुम्हाला दुसरं घ्या आपा, आपण दुसरं चिरू.
कुठं या?
ही राजूचं चॅलेंज चाललंय, ही राधेला द्यायचंय.
बागोल द्यायचंय होय माझ्या.
हा तिचं चॅलेंज चाललंय.
कोणाचं आधी लवकर होतंय बघायचं का?
आणि तुम्ही पण चॅलेंज मध्ये आपा. त्यांचं सगळ्यांचं चॅलेंज लागलंय. राधूचं दुसरं पण संपाय आलं, किसनाच नाही आलं. किसना तो हराय आला बघ, राधूनी खाल्लं. ए सर सर ही खा जर नीट नीट खाती खाती, खाऊ दे खाऊ दे, फक्त संपवा, कसं पण खावा खावा. राडा केला ह्या पोरांनी सगळा इथं.
इकडं बघ नाही झालं.
राजूचं ही पण संपाय आलं.
अरे तुम्ही राडा केलाय.
तर आपा तुम्ही घेतलं होय, थांबा आपण दुसरं कापू राधूला, नाहीतर राजूचं व्हायचं खाऊ ना आपण राजूला नाही द्यायचो.
नाही नाही.
तिकडं आपण दुसरं पण कलिंगड कापले. राजू धर ए, ही नीट नाही खाल्लं तू, नीट खा. सारखं टाकतो काय? राधून तिसरं घेतलं आता खायला आणि राधू आता खायला लागले तिसरं आणि किसनाचंही दुसरं चाललंय. हे खा ते, नीट खा, नीट नाही खाल्लं तू. चल खा. वामाने कसं काय असं खायला पाहिजे खरं. ही बघ, बघतोय का जरा? ही बघ राधो, बघ, ही बघ, असं खायचं असतं. वामाने खाल्लंय तसं तुम्ही बघ कसं खाल्लंय. <laughs> होईल का? हा, साल्टच खाल्लो मी. या दोघांना सांग जरा, तसं खायचं असतं म्हणावं, ह्यांना कळतच नाही.
माझं लय पोट भरलं अजून. गस भरून पोट माझं अजून.
माझा पण
शूटिंग केलं पप्पा तर तेवढं पण.
तुझं झालं काय? किसनाला हारलो म्हणलं म्हणून किसना चालला रडत खाली. राधो जिंकली म्हणलं ती इथं जिंकली रा नाही वामाच्या तर ना राधूच्या तर अजून चाललंय. वामा, तुला काय करायचंय? वामा, तुला अजून खायचंय का? तू हार हार मानतोय? तू हार मानतोय का खायचंय तुला अजून? सांग पडतेस ना. म्हणजे राधूला विनर कराय आपली. राधूचं ही तिसरं चाललंय, तिसरं पण राधूचं संपाय आलंय. सांग पडतेस ना, तू जिंकला का हारला सांग. हा, जिंकला होय तू. तुझं पहिलं पण नाही लास्ट सगळं झालं, अर्ध सुद्धा नाही झालं तुझं पहिलं. तू कसं काय जिंकला? हा, काय करायचं सांग पडतीस ना. तू खाणार आहे का हार मानतो? पडतीस ना सांग. खाणार ना? खावा मग, खावा. तुला अजून पाहिजे का राधो? काढू का फोड? <laughs> नको होय. अशा पद्धतीनं राधूचं तीन कलिंगडीच्या फोडी म्हणजे अर्ध कलिंगड राधोनी खाल्लंय. होय राधो, अर्ध कलिंगड खाल्लं होय तू. राधोने अर्ध कलिंगड खाल्लंय आणि ह्याच्या अजून एक फोड पण अर्धी अर्धी सुद्धा खाऊन नाही झाली, तरी म्हणतोय मला अजून खायचंय. आणि खायना पण. खा खा तरी की मग का बास होय र? ए बास होय र. <laughs> त्याला आपल्या वामाने पण हार मानली आणि जिंकली राधू तू. राधू जिंकली. राधूने अर्ध कलिंगड खाल्लं, ह्यो पण चालला, <laughs> ह्याने पण तसंच ठेवलं. राधू जिंकली की. हम्म? जिंकली की तू. आता घरी गेल्यावर जेवणार आहे का? <laughs> राजूचं कलिंगडाने इथंच पोट भरलं. तर चला, आता आपण उद्या राधूला गिफ्ट देऊ काहीतरी आणि राधूचा गिफ्ट दिलेला पण व्हिडिओ काढतो मी. तर चला, आपल्या ह्या चॅलेंज व्हिडिओला इथंच एंड करू. तर चला, बाय बाय. आणि पुढचं ह्या तिघांचं कोणतं चॅलेंज करायचं ती कमेंट करून नक्कीच सांगा.